जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, माणूस जिवंत असेपर्यंतच त्याची किंमत करा, त्याला जीव लावा. कारण मला अनुभव आलाय. माझे मिस्टर वारल्याच्या आधी म्हणजे शुक्रवारी माझं आणि त्यांचं भांडण झालं आणि मी त्यांना बोलत नव्हते. प्रत्येक वेळेस भांडण झालं की मीच बोलत नसायचे, पण ते बोलायचे. पण असं झालं की शनिवारी ते कामाला गेले आणि जाण्याच्या टायमाला मी बोलले नाही आणि तेही बोलले नाहीत. गेले, पण गावातल्या माणसांनी त्यांना गाडीत घेऊन आले. ते दृश्य बघताना माझ्या काळीज एकदम असं फाटून गेलं मित्रांनो. नाही म्हणजे तो दिवसच खूप वाईट होता. आणि मी त्यांना माझ्या मांडीवर घेऊन दवाखान्यात गेले त्या गाडीत आणि ते मला असं बोलण्याचा प्रयत्न करायचे, असं चिमटा घ्यायचे. त्यांना काहीतरी सांगायचं होतं मला. त्यांना वाटलं असेल मी मरताना तरी बोल, मी तुला बोलतोय. पण मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यापर्यंत आवाज जात नव्हता, कारण त्यांना खूप इजा झालती, खूप मार लागला होता. मित्रांनो, माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की माणूस जिवंत असेपर्यंतच त्याची कदर करा. माणूस एकदा आपल्यापासून दूर गेला ना, त्याची किंमत आपल्याला कळते आणि त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आई, वडील, भाऊ, बहीण, मुलं कोणीच नाही घेऊ शकत. मित्रांनो, नवरा तो नवराच असतो, किंमत करा.